दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
आणि मी शब्बीर हुसेन शेख, मनमाड शहरातील नागरिक, समाजसेवक आणि यूट्यूब पोर्टल चॅनल पत्रकार. आज मी मनमाड शहरातील जो साप्ताहिक बाजार भरतो रविवारचा, तिथे आलो आहे. इथून I D पीमध्ये हा मार्ग जातो. इथे मागे या पुलाचं काम होण्या अगोदर, इथं पुलाचं काम होण्या अगोदर या जागेवर गोरगरीब लोक जे रोजचं व्यापार, छोटं मोठं व्यापार करून पोट भरत होते, त्या व्यक्तीचा इथं इथलं अतिक्रमण काढून त्या गोरगरीब व्यापारी जे व्यापार करत होते छोटं मोठं, त्यांच्या पोटावर या मनमाड नगर परिषदतर्फे लाथ मारण्यात आली आहे. आणि आज मनमाड शहरामध्ये असेच बहुतेक ठिकाणी काम होत असून ज्या गोरगरिबांच्या जागा आहे ही नगर परिषद ती जागा हिसकून त्या भागातील प्रतिनिधी म्हणा किंवा व्यापारी म्हणा त्यांच्या स्वाधीन करते. आणि हा खेळ सगळा नगर परिषद मुख्य अधिकारी शेषराव चौधरी, हुकुमशाह हुकुमशाह मुख्य अधिकारी हे सगळं कार्य करताय. आणि काल मला इथं आल्यानंतर ही माहिती सुद्धा मिळाली की जो समोरच्या भागातले जे गोरगरीब टपरीधारक, अतिक्रमणधारक आहे, हे त्यांना सुद्धा उठवणार आहेत आणि तिथं त्यांना काहीतरी करायचं आहे. आज मनमाड शहरामध्ये दोन ते तीन वर्षापासून नियमितपणे निरंतर मनमाड शहराच्या राष्ट्रीय महामार्गाची वाहतूक कोंडी होत आहे. त्या कोंडीमुळे मनमाड शहरामधून बहुतेक संघर्ष योद्ध्यांनी, सामाजिक संघटनेतील सदस्यांनी, राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांनी निवेदनं दिली, विनंतीपूर्वक अर्ज दिले आणि समक्ष भेट घेऊन मुख्य अधिकाऱ्यांना समजून सांगितलं की बघा साहेब, मनमाड शहराच्या राष्ट्रीय महामार्गावर निरंतर वाहतुकीची कोंडी होत आहे आणि या वाहतूक कोंडीमुळे मनमाड शहराचं जीवन विस्कळीत होत असून आज मनमाड शहराचं जीवन थांबत आहे. त्यामुळे व्यापारसुद्धा ठप्प होत आहे. चार चार पाच पाच तास वाहतूक कोंडी थांबून जाते. त्यामुळे मनमाड शहराच्या छोट्या मोठ्या गरीब व्यापारीचा लोकांचा धंदासुद्धा होत नाही. आणि त्याकरिता त्या राष्ट्रीय महामार्गाचा जो वाढीव अतिक्रमण आहे ते काढण्यास, ते जर काढलं तर या मनमाड शहरामध्ये होणारी निरंतर वाहतूक कोंडी ही सुरळीत होऊ शकते. त्याकरिता या मनमाड शहरामधून हजारो तक्रारी गेल्या, तोंडी स्वरूपात म्हणा किंवा कागदी स्वरूपात, मात्र मुख्य अधिकारी ती वाहतूक कोंडीची जी होणारी जो अतिक्रमण आहे वाढीव ते काढत नसून गोरगरिबांचं अतिक्रमण काढून त्या गोरगरिबांच्या पोटावर लात मारतं. राष्ट्रीय महामार्गाचे जे अतिक्रमण धारक होते, नगर परिषदेने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना तक्रार त्यांना नोटीस बजावली. त्या नोटीसच्या अनुसार नगर परिषदेने पंधरा दिवसाच्या आत अतिक्रमणधारक अतिक्रमण काढत नाही, सोळाव्या दिवशी नगर परिषद त्यांचं अतिक्रमण काढू शकते असं होतं. त्यावेळेस ते तक्रार त्यांना नोटीस देऊन मुख्य अधिकाऱ्याने ते अतिक्रमण काढले नाही तर त्यांच्या संबंध अधि संबंधित अधिकारी पाठवून अतिक्रमणधारककडून जे पैसेवाले त्यांच्याकडून पैसे घेतले आणि ते अतिक्रमण थांबवलं. असं काम गोरगरिबावर अन्याय अत्याचार करणारं आणि मनमाड शहराला कचाट्यात अडकवणारं, मनमाड शहराचं जीवन थांबवणारं काम हे मुख्य अधिकारी करत आहे. लोकन्याय लढा न्यूज, शब्बीर शेख.